नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि चटपटीत असा Pudina rice कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे व यामध्ये 1 कप मी पुदिन्याची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेणार आहोत. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पाव इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे व अर्ध्या लिंबाचा रस इथे मी घालत आहे. अर्धा कप पाणी घालून आपण हे पेस्ट तयार करून घेणार आहोत. एकदम फाईन अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये पाव चमचा मोहरीची फोडणी देणार आहोत. मोहरी छान तडतडली की मग आपण यामध्ये जिरा घालूयात. अर्धा चमचा इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. 5 ते 6 लवंग घेतलेले आहेत. 1 मिनिटभर आपण हे छानपैकी परतवून घेऊयात. आता आपण यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालणार आहोत. मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला इथे मी घातलेला आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे. आता आपण इथे पुदिन्याची पेस्ट घालणार आहोत. 2 ते 3 मिनिटं मीडियम फ्लेमवर आपल्याला ही पुदिन्याची पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. पुदिन्याची पेस्ट व्यवस्थित परतवून झाली की आपण इथे 1 कप भात शिजवून घेतलेला भात ॲड करणार आहोत. आता आपल्याला हा भात एक 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता आपण इथे चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत व पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. चवीला हा राईस अतिशय अप्रतिम लागतो व अशाच प्रकारच्या भरपूर राईसच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही भाताच्या रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या भरपूर रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. व हा सुद्धा राईस तुम्ही नक्की ट्राय करून पहा व ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.